वंश परंपरा दास मी अंकित.
वा, खूप महत्वाचं प्रमाण. वंश परंपरेने मी तुझा दास आहे. आणि लक्षात ठेव, आमची परंपरा म्हणजे फक्त आयडेंटिटी कार्ड, व्हिजिट कार्ड छापण्यासाठी नाही. बडा घर पोकळ वासन वारा गेला भसा भसा यातली आमची बडेजाव मिरवणारी आमची परंपरा नाही. फक्त मानन सन्मान नारळ शाली घ्यायच्या कुठं अशी परंपरा आमची नाही. आमची परंपरा कशी आहे?
माझ्या वडिलाची मिरासी
गा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा, आम्ही तुझ्या कायम चरणाकडे पाहिले. ऐक, आठव माझे विश्वंभर बाबा.
विश्वंभर भक्त राज होता तुकयाचा पूर्वज, होता तुकयाचा पूर्वज, होता तुकयाचा पूर्वज.
आठव त्या आमाई मातेची भक्ती. आमची भक्ती ऐक. अरे भक्ती अशी केली,
उपवास करून राखील उपवास करून राखील बारवटा, उपवास
अरे उपाशी तापाशी दिवस काढले आमच्या पूर्वजांनी. आठव माझ्या बाप दादाची भक्ती. तेव्हा असं नव्हतं हरिपाठ म्हणलं की लोक गुलाबजाम द्यायचे. दादा, परमार्थाला खूप चांगले दिवस आले, खूप चांगले दिवस आले. आमचे सर्व गुरुजन मंडळी सांगून गेले. संस्थेच्या इतिहासामध्ये खूप कष्ट करून विद्या संपादन केलेली मंडळी होऊन गेली. ज्यांना भाकरी आहे तर भाजी नाही, भाजी आहे तर भाकरी नाही, काहीला भाकरी नाही भाजी नाही, असे दिवस काढले. जीवनाचं सोनं झालं त्यांच्या. आमची संस्था जगाच्या पाठीवरची एकमेव संस्था अशी आहे जिला कुठलं शासकीय अनुदान नव्हतं आणि नाही, कुणाचा आधार नाही. पण जिथं शिक्षकांना कधीच एका पैशाचा पगार नाही आणि जिथं विद्यार्थ्याकडून एका पैशाची फी घेतली जात नाही, अशी दुसरी संस्था नाही. अशा संस्थेनं जवळजवळ एकशे तीन चार पाच वर्षाची वाटचाल केली, शंभरी तिनं शताब्दी साजरी केली. आणि आमचे कुरेकर बाबा नेहमी आम्हाला सांगतात, पोरांनो निमगाव सावा आणि पंचक्रोशीनं आपल्या शताब्दीला एवढं सहकार्य केलं का तेवढं दुसरं कुठून झालं नाही महाराज. हो, आमची संस्था कायम तुमच्या सदैव ऋणात राहील. सांगण्याचा मुद्दा, उपवास पारणी राखीला दारवंटा, असे दिवस काढले देवा आम्ही. तुला त्याचं काही आहे का नाही? मी म्हणतो देवाने बोलाव का नाही, पण देव असा लगेच तुकोबारायांनी विनाच काढला आणि ठेवला पायावर. हा तुझा विना हा तुझा टाळ, अरे लाज येते तुझा म्हणविता दास. बोला आता, झाला का नाही, पेटला का नाही वाद, आहे का नाही त्याच्यामध्ये काहीतरी सार आहे का नाही? कल्पना करा साहेब, तुमच्याकडे आलो आम्ही कधी तर तुम्ही काम सोडून घरी यायचं महाराज या. तुम्ही कधी नसलात तर वडिलांनी सांगायचं, बाबा आमचे एक मित्र महाराज ते आलेत, त्यांनी काम सोडायचं, आमच्या पुढे पुढे करायचं. तुम्ही वडील आणि तुम्ही बाहेर गेले तर तुम्ही भावांना फोन करायचा, त्यांनी आमची उठाठेव करायची. नसले तर तुम्ही तुमचा मित्र पाठवायचा, पण आमची व्यवस्था करायची. आणि तुम्ही आमच्याकडे आले, आम्ही भेटलो, <laughs> बरं आहे ना. आणि हे आता मला खरं सांगा, असं होणार नाही, असं होत नाही, पण कदाचित जर झालं, वारकरी म्हणून तुम्ही काही बोलणार नाही, पण मनात येईल, अरे हा कीर्तनकार म्हणून आपल्याकडे आल्यानंतर व्यवस्था करणं आपलं काम आहे, पण कीर्तन त्यांचं तिकडच्या मंडळामध्ये, तिकडं आपला काही संबंध नाही, तरी पण आपण यांची व्यवस्था ठेवतो. आणि निदान भेट भेटल्यानंतर आपण काय त्यांना जेवण मागतो का चहा पाणी मागतो, आपल्याला कळतंय आपण पाच पन्नास जण आहेत, एक तासले वेगळे, पण याने निदान दोन शब्द विचारपूस, बरे आहेत का, आई बरी आहे का, बाबा बरे आहेत का, निदान चहा घेता का, निदान दोन शब्द तरी थोडं मनाला खटकल, मनाला वाटेल का नाही? अहो इथं यांच्या पिढ्यान पिढ्या खपल्या याच्या सेवेसाठी. स्वतःच पोरग गेलं, त्या पोराच्या मृत्यूचं दुःख विसरले तुकाराम महाराज, पण पांडुरंगाला विसरले नाही. तुकोबारायची बायको मेली, अन्न पाण्या वाचून पत्नीच्या विरहाचं दुःख विसरले, पण पांडुरंगा तुझं भजन नाही विसरलो मी. अरे माझे आई बाप मेले, आई बाप मेले, भाऊ घर सोडून निघून गेला, माझी बायको मेली, माझं पोरग मेलं देवा, एवढे आघात झाले, प्रपंचाची वाताहात झाली. गावच्या पाटलांनी गावाबाहेर घालवायचा प्रयत्न केला, त्या मंबाजी गोसाव्यांनी काट्याच्या काठीनं इतकं मारलं की माझ्या अंगावर काट्याच्या चिंध्या झाल्या, माझ्या पाठीचं काय झालं असेल देवा, त्या यातना विसरलो मी, पण तरी तुझं भजन नाही सोडलं.